बुधवारी रोह्यात भाजपा तालुका अध्यक्ष अमित घाग यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. भाजपचे तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भाजप युनिकेम कंपनीचे गेटबंद आंदोलन करणार असल्याचे जाहीर केलं.
परिषद घेतले त्याचं कारण काल भाजपाचे तालुका अध्यक्ष अमित घाग
भाजपने गेटबंद आंदोलन करू नये अशी आमची त्यांना विनंती राहील, अन्यथा भाजपचं गेटबंद आंदोलन उधळून लावणार असल्याचा इशारा माजी सभापती हेमंत कांबळे यांनी दिलाय.
यांनी बोलले गेले आणि म्हणून आज आम्ही तुम्हाला निमंत्रण केलं. परिषद घेतले त्याचं कारण काल
तर खासदार सुनील तटकरे यांच्यावरील आरोप खपवून घेतले जाणार नाहीत असा इशारा देखील त्यांनी दिला.
भाजपाचे तालुका अध्यक्ष अमित घाग
रोह्यात भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी हा वाद चिघळणार असल्याचं आता सध्या दिसून येत आहे.
यांनी बोलले गेले आणि म्हणून आज आम्ही तुम्हाला निमंत्रण केलं. तटकरे साहेब हे आमचे नेते आहेत, ते या जिल्ह्याचे खासदार आहेत. त्यांच्यावर अमित घाग सारख्या छोट्या व्यक्तींनी अशा पद्धतीचे वक्तव्य करणंही योग्य नाही. या तालुक्यात खूप कामं साहेबांनी केलेली आहेत, हे सर्व लोकांना माहिती आहे. आणि असे जे कुठला याचा मुद्दा काढला होता, हे चालतं कुठले पायी चालण्याचं, त्याचे पैसे काही घेतले जात नाही. तिथं पैसे घेत ते 15 रुपये का 20 रुपये घेतात, पण ते आतमध्ये जातात त्या लोकांचे घेतात, जे रनिंग करतात त्यांचे घेत नाही. ही चुकीची गोष्ट आहे. ते नगरपालिकेत तुम्हाला माहिती मिळेलच. आणि राहिला हा कंपनीचा विषय, तर गेट बंद आंदोलन हा शब्द पहिल्या प्रथम आम्ही ऐकतो MIDC 40 वर्षाच्या. कामगारांचा विचार झाला पाहिजे, त्याच्यामागे कामगारांचा विचार याच्या मागे दिसत नाही. आज 1000 लोक तिकडे काम करतायत, कॉन्ट्रॅक्टची असतील, परमनंट असतील, स्टाफ युनियन असेल, स्टाफची कामगार असतील, त्यांच्यावर जवळजवळ 4000 लोक ही पोट भरतात आणि त्याच्यानंतर मार्केटचा विचार होतो, मार्केटमध्ये पैसा येतो. या साऱ्या गोष्टीचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. गेट बंद आंदोलन त्यांनी करू नये अशी आम्ही नम्रतेची विनंती करतो त्यांना. आणि करायचं असेल तर त्याला प्रत्युत्तर देण्याची पण ताकद आमच्याकडे आहे. आम्ही तो आंदोलन मोठ्या प्रमाणात संख्येने कामगार वर्ग जमेल, आमच्या गावातली मंडळी जमतील, किल्ला असेल, धाटाव असेल, रोट असेल, राष्ट्रवादीची भरपूर लोक आहेत या ठिकाणी, उचलून लावतो कार्यक्रम.